अधिवेशनात आणखी एक मुद्दा गाजला, तो म्हणजे हनी ट्रॅपचा. हनी ट्रॅपमध्ये thane आणि nashikसह मंत्रालयातील बडे अधिकारी आणि काही नेते अडकल्याचा आरोप हा nana patole केला. यावर ना हनी आहे ना ट्रॅप असं सांगत fadnavis आंनी पटोलेंचा हा मुद्दा खोडून काढला. pen drive bomb कुठे आहे असा खोचक सवालही त्यांनी nana patole केला. मुख्यमंत्र्यांच्या या उत्तरानंतर nana patole हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप केलाय.
एक गोष्ट कालपासनं या सभागृहात होते आहे, ती म्हणजे honeytrap. आता कोणचा honeytrap यांनी आणला मला समजतच नाही. आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे.
राज्याचे काही महत्त्वपूर्ण आणि गोपनीय कागद हे हनी ट्रॅपच्या माध्यमातून अँटी सोशल मुवमेंटकडे गेलेले आहेत आणि त्याबद्दलची माहिती आम्हाला दिली गेली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडलेली होती. आणि mumbai हे शहर हे नेहमी या शहरावर थ्रेट असते आणि अशा परिस्थितीत हा विषय गमतीमध्ये टाळून मुख्यमंत्री काय साधतात मला माहिती नाही, सगळं ऑल is वेल अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्री मांडत असतील तर ही गंभीर बाब आहे.